तेव्हा सत्तर दिवस सी बी आयला एंट्रीच दिली नव्हती. सी बी आयला एंट्री ही सुप्रीम कोर्टाने दिली, maharashtra सरकारने तेव्हा दिली नव्हती. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, सत्तर दिवसामध्ये सरकार ह्यांचं, पोलीस यंत्रणा ह्यांच्याकडे होती, कुठलं एव्हिडन्स ह्यांनी ठेवलं असेल? आता डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स हा पण एक क्लॉज आहेच ना. आणि म्हणून किती जरी हे लोकांनी साफसफाई करायचा प्रयत्न केला असेल तरी हे लोक आदित्य ठाकरे किंवा जे कोण संबंधित असतील ह्या केसमध्ये त्या लोकांना वाचवू शकणार नाहीत, कारण का ही स्ट्रेट फॉरवर्ड केस आहे. अहो, त्यांच्या सतीश सालियनच्या आजच्या ॲफिडेव्हिटमध्येच तुम्ही वाचा ना काय लिहिलंय. पहिल्याच क्लॉजमध्ये लिहिलेलं आहे, बॉडी चौदाव्या माळ्यावरून खाली पडली, बॉडीवर एकही मार्क नाही. असं काय होतं की तुम्हाला बॉडी डिस्पोज करावी लागली लगेच? असं काय होतं, एवढी काय अर्जन्सी होती? फॉरेन्सिक लॅबमध्ये का बॉडीला नेलं नाही? आता जे काय एव्हिडन्स तुम्ही फॉरेन्सिक दाखवताय, आम्हाला काय माहीत ते खरोखरच दिशा सालियनचं आहे की नाही. हे सगळे विषय आजचे नाही आहेत साहेब. हे मी आम्ही सगळे आठ जून दोन हजार वीसला दिशा सालियन गेली, आम्ही नऊ जूनपासून हे प्रश्न विचारतोय. एस आय टी स्थापन झाली दोन हजार बावीसला आणि म्हणून लवकरात लवकर, मी सभागृहात नव्हतो, मी सभागृहाची चर्चा ऐकली, मी सभागृह सभागृहात देखील मागणी करणार आहे एस आय टीने लवकरात लवकर रिपोर्ट द्यावा. पण जे आम्ही म्हणतोय की त्या सत्तर दिवसामध्ये साफसफाई काय काय केली, डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स काय काय आहे, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट खरा आहे की खोटा आहे, हे सगळं, आणि सी डी आर रिपोर्ट. फक्त सी डी आर रिपोर्ट साहेब बाहेर पडला तर हे जे जे कोण आहेत ना त्या काळातले जे मंत्री होते पहिले आतमध्ये जातील, त्यांना जावंच लागेल, कारण का कायदा येतो.
तीन वर्ष झालं तुमचं सरकार आहे असा आरोप विरोधक करतायत, मग गृह खातं तुमच्याकडे असताना एवढा वेळ का लागतो?
लक्षात घ्या, फॅमिली ब्लड रिलेशन जेव्हा स्वतःहून ॲफिडेव्हिट देतं, बाहेरून तुम्ही किती जरी जोर लावायचा प्रयत्न केला तरी त्याला पॉलिटिकल अँगल दिला जातो. आता स्वतः फॅमिली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे, स्वतः वडील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि म्हणून आता त्या विषयाला वेटेज जास्त आहे आणि म्हणून आता इन्व्हेस्टिगेशन योग्य पद्धतीने जाईल असं मला वाटतं.
आदित्य ठाकरे म्हणतात आहेत की
नाही नाही पण आता एक शिवसेना युबीटीच्या नेत्यांकडून असं म्हटलं जात आहे की खऱ्या अर्थानं आता दिशा सालियनच्या फॅमिलीवर दबाव हा राजकीय आहे.
निवडणुकीसाठी याचा वापर होतो असाही त्यांच्यावरती आरोप होतो.
मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांनी त्यांनी खरं तर ते ॲफिडेव्हिट वाचलंच नाही, दोनशे साठ पानांचं जे आहे ते. त्यांनी त्या ॲफिडेव्हिटमध्ये पण म्हटलंय पूर्वी माझ्यावर दबाव होता, आता मी कुठल्याही दबावाखाली नाही, असं ते ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलंय. म्हणून हे कोण अडाणी कोण आहेत ना उबी युबीटी मधले, त्यांनी अगोदर त्यांची ॲफिडेव्हिट वाचावी.
आ- आदित्य ठाकरे असं म्हणतात आहेत की अ, पाच वर्ष गेले, मला मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, या प्रकरणामध्ये मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. आदित्य ठाकरे म्हणतात ते जे काय असेल ते आम्ही कोर्टात बघू असं.
अरे तुला काय लायसन्स आहे का मर्डर करायचं maharashtra मध्ये? कोण आहे तू? लायसन्स आहे का तुझ्याकडे?
जो नागडा नाच आदित्य ठाकरेंनी त्या अडीच वर्षामध्ये जेव्हा वडील मुख्यमंत्री होते तेव्हा जो केला होता ना, ती भरपाई करावी लागणार इकडेच, ह्याच जन्मात करावी लागणार. Maharashtra हे कधी सहन करणार नाही. हे काय फालतूगिरी आहे? तू ठाकरे आहे म्हणून तू काही करशील काय? आम्ही करू देणार नाही.
नाही, निले निलेशजी, पण त्या काळात असं जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं, राणे साहेबांनाही मालवणी पोलिसांनी स्टेटमेंटसाठी बोलवलं होतं.
हो, तर मी तुम्हाला सांगतो, कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो.
नाही नाही म्हणजे त्यावेळेसही हा
कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो. जर सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे, जर कुठला आरोपी रेप केसमध्ये, मर्डर केसमध्ये आहे, पहिलं त्या आरोपीला अटक करावं लागतं. हा तर डायरेक्ट नाव घेतलंय नातेवाईकांनी, वडिलांनी नाव घेतलंय, त्याला तर आतमध्ये घेतलाच पाहिजे.
नाही, पण त्यात त्यातही आदित्य यांचं असं म्हणणं आहे की अजूनही कुठला गुन्हा नोंद झालेला नाही.
पण वडील वडील प्रत्यक्षदर्शी नव्हते. वडील त्यावेळी वडील त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी नाही आहेत, त्यामुळे याचा सखोल तपास व्हावा आणि नंतर पुढे ती कारवाई व्हावी असं देखील.
ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या. इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून त्यांना इंट्रोगेशनला तर बोलवावं लागेल.
बरोबर.
नावं आली तर इंट्रोगेशनला बोलवावं लागेल. आमचं तर जेव्हा एफ आय आरमध्ये नाव सुद्धा नव्हतं ना, तेव्हा पण इंट्रोगेशनला बोलवलं होतं साहेब, लक्षात घ्या. ह्यांचं तर डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये आज नाही नाव घेतलंय, दोन हजार वीस मध्येच नाव घेतलेलं आहे. म्हणून आपण लक्षात घ्या, हे साधं सोपं एवढं नाहीये. त्यांनी किती जरी कव्हर करायचा प्रयत्न केला, ह्याच्यातून कोणी आरोपी वाचणार नाही, त्यांना जेल होणार म्हणजे होणार शंभर टक्के.
तुम्ही सुप्रीम कोर्टचा दाखला देत आहे त्या प्रकारे गृहमंत्री तुमचे आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत, कारवाई होणार का?
मग आता एस आय टी आहेच ना त्याच्यावर. मी तुम्हाला काय सांगतोय साहेब, मी तुम्हाला काय सांगतोय, वडिलांनी आज त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे, इंटरव्हीन केलेला आहे. आता ब्लड रिलेशन जेव्हा इंटरव्हीन करतं तेव्हा त्या विषयाला वेटेज जास्त येतो. आम्ही ह्याच गोष्टीची वाट बघत होतो, कारण का बाहेरून आम्ही काही जरी केलं तरी ते पॉलिटिकल केलं असं त्याचा अर्थ होतो. पण आज वडील आलेत म्हणून त्याला वेटेज वेगळं आहे.
उद्धव ठाकरेंनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का? नारायण राणेंशी नारायण राणेंशी बातचीत झालेली होती का?
शंभर टक्के
कारण की मालवण
ते मला माहीत नाही, पण उद्धव ठाकरे हे शंभर टक्के तेव्हा हा विषय दाबण्याचा प्रयत्न करत होता. अहो सिंपल आहे ना, तेव्हा आयोग कोण होता? सचिन वाझे. केसमध्ये कोण होता? इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर कोण होता? सचिन वाझे होता. त्याच्यातूनच आलं सगळं.
ठीक आहे, ठीक आहे.
माझा मोबाईल माझ्याकडे असतो, राणे साहेबांचा मोबाईल राणे साहेबांकडे असतो. मी राणे साहेबांचा मोबाईल घेत नाही हातात. दो हजार बाईस से अभी वो एस I T का काम जल्द से जल्द वो रिपोर्ट बाहर निकालना है. जो कोई फॉरेंसिक लैब का रिपोर्ट है, अभी आपको सुनंदा पुष्कर के मर्डर केस के बारे में आपको अगर याद होगा तो तभी भी सुब्रमण्यम स्वामी जी ने बोला था, एक बार बॉडी निकल जाने के बाद, डिस्पोज होने के बाद आप किस चीज़ का फॉरेंसिक रिपोर्ट दे रहे हो. सेम केस दिशा सालियान में भी, ये केस में भी सेम है. इन्होंने बॉडी डिस्पोज कर दी, सत्तर दिन सी बी आई को आने नहीं दिया. इनकी यहाँ पे सरकार थी, सारी साफ सफाई हो गई. डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस, ये भी अभी एक क्रिमिनल ऑफेंस है. अभी जो उस रिपोर्ट में आएगा, पहले तो उस दिन के C D R report check होने चाहिए. दिशा सालियान उस रात को घर कैसे आई, सिर्फ ये भी अगर पता चल गया ना देश को, ये पूरा केस उलट जाएगा. उसके बाद आपको मालूम है सुप्रीम कोर्ट में किसका नाम लिया गया है, कौन थे मंत्री वो टाइम पे, जिनका नाम क्लियर कट सुप्रीम कोर्ट में लिया गया है. अभी तो एस I T जो रिपोर्ट निकालेगी वो निकालेगी, पर अभी पुलिस का काम ये है कि जो दिशा सालियन के फादर ने जो नाम बताए हैं उनको पहले हिरासत में लिया जाए, उनको अरेस्ट किया जाए और वहां से इन्वेस्टिगेशन शुरू हो.
निलेशजी, निलेशजी, महायुती
राणे साहेब, पण या याच
आप कह रहे हैं आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे की गिरफ्तारी हो.
सरकार असतानाच एस I टीची स्थापना झाली होती या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी.
आप चाह रहे हैं आदित्य ठाकरे की आदित्य
एक मिनट, एक
निलेशजी, निलेशजी, या प्रकरणामध्ये.
ठाकरे की गिरफ्तारी आप चाह रहे हैं? आप चाह रहे हैं आदित्य ठाकरे की गिरफ्तारी?
जिनका नाम ये केस में है उनकी सारी उन उन सारों की गिरफ्तारी होनी चाहिए. इनका नाम तो सबसे पहले आया है.